अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
नसली तर बनवा ना.
त्यांना बिबट्यांना जर संरक्षण द्यायचं तर सांभाळा ना तुम्ही, तुमच्या हद्दीत नेऊन सांभाळा. पिंपरखेडमध्ये पंधराशे एकरचं फॉरेस्ट आहे.
गावात फॉरेस्ट आहे.
टाका वीस वीस फुटी जाळी अख्ख्या फॉरेस्टला कंपाऊंड नेऊन टाका तिथं. त्याला जेवढं खाद्य लागतंय ना तेवढं आम्ही देतो. किती लागतंय तेवढं खाद्य देतो आम्ही.
त्यांना खाद्य घाला, खा- गाव गाव फक्त त्यांना हे करा, सुरक्षित करा.
इथं आणून टाका सगळे बिबटे.
हो मॅडम,
त्यांना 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 खायला ना खायला गाव पोचू, गाव पूर्वी सगळं. तुम्ही फक्त त्यांना सुरक्षित संरक्षित करा.
आता तो बिबट्या तो बिबट्या नरभक्षक झालाय, तो सुद्धा आता हल्ला करणार आहे. आणि फॉरेस्टच्या इथं बसले आपल्या बसून.
अहो, एक दिवसाचं आहे का किती वर्षापासून घटना घडते, काय उपाययोजना केली?
अहो, आम्ही चोवीस तास वाघाच्या छायेत राहतो.
माणसं मारायची परवानगी काय
कसं राहत असेल आम्ही आमचं आम्हाला माहिती आहे.
तुम्हाला जास्त
तुम्हाला काय कळणार? तुम्ही आज आले इथं इथं बाहेर घेतले चालले.
ग्रामपंचायत लेटर दिलं तरच पिंजरा लागतो, तसा पिंजरा लावायला त्यांना अधिकार नाही.
घराच्या घराच्या बाहेर निघालो वाघाचे फक्त.
पेपरचं पान उलटलं का बिबट्या इथं बिबट्याचा हल्ला, तिथे बिबट्याचा हल्ला.
अहो यांची जुन्नरची तीन चार दिवसाला बातमी आहे.
आणि हे काय करतात? इकडचं पकडला तिकडे सोडला, त्याने तिकडे हल्ला करायचा, तिथं हल्ला पकडला, इकडे हल्ला, तो इकडे इकडे हल्ला करायला.
सोडायच लागत नाही. अरे धरलेला पिंजरा आता संध्याकाळी धरलेला दुसऱ्या दिवशी इथंच येतोय तो.
त्याला बिबटेच राखायचं काय करता हे मूळ कारण
बिबट्यात पोसायचे तर मारायचं, माणसं मारा.
नरभक्षक मारायला ते शेजारी पाणी भरते, मी उभं राहून बाहेर बी राहतो इकडे तिकडे बघू बघू सारखी.
हो मॅडम, झालाय का तुमचा निर्णय? झालाय का?
होणारच नाही कधी निर्णय.
नाही तर आम्हाला पाणी भरा एक एक माणूस तरी द्या ना. हा, बकरू खाल्लं ना तिथं दोन हजार तीन हजार खा कमिशन खा, त्यांचं फार काय काय येणार मग.
झाड तुटलं लगेच.
झालाय का? काय विचारलं वरिष्ठांना?
साहेब येत नाही ना.
ए, थांबा, थांबा, थांबा.
साहेब येत नाही ना, गाडी साहेबाच्या घरी फिरवा.
हो, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
ताई थांबा जरा.
मी फोन केला होता सरांना आता. सर पत्र द्यायला तयार आहेत. पत्राची परमिशन जी फायनल
पत्र नाही, साहेबांना इथं बोलवा.
प्रशांत खाडे साहेबांना मी आता फोन केला होता, डी सी एफ जुन्नर. हं? तर ते पत्र द्यायला तयार आहे. ते पत्र द्यायला तर पत्र आलेलं मला, माझ्याकडे आलेलं पत्र मी तुम्हाला लगेच.
कायचं पत्र पण मॅडम ऐका, त्याच्यात उल्लेख काय आहे ते सांगते.
मारण्याची परमिशन नका देऊ, बिबट्या मारल्यावर कारवाई करणार नाही याची द्या.
सगळे बिबट्या किती दिवस उचलणार तेवढं सांगा.
हे गाड्या घेऊन येणार त्या साहेबांच्या घरी निघा. माहित त्या बाळाची त्या साहेबांच्या घरी ठेवा.
मुद्दा काय ना, लेटर मध्ये काय ते घ्या.
परमिशन नाही, लगेच द्या आम्हाला, लगेच गिरवा.
ऐका त्यांचं लेटर मध्ये काय
काय होणार आहे? जे व्हायचे ते होतंय प्रत्येक वेळेस. काय होणार त्या लेटरनी?
लेटर मध्ये काय आहे?
आता जांबूतला घटना घडली, त्यावेळेस लेटर दिलं, काय केलं त्यांनी?
पिंपरखेड मध्ये हद्दीत किती बिबटे असतील?
लेटर नाही पाहिजे आपल्याला ठोस
किती बिबटे पिंपरखेडच्या हद्दीत किती बिबटे?
तुमचा सर्वेक्षण
तुमच्याकडे काय असेल ना सर्वे असेल ना तुमच्याकडे?
किती दिवसात पिंपरखेडमध्ये बिबटे पकडले?
सांगतो ना त्यांना, त्यांचा सर्वे असेल ना. वर्षभर वर्षभर मॅडम जुन्नरच्या ऑफिसला आहे, त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल ना, काम केलं असेल ना काहीतरी.
आज तुम्ही पण एका बाळाची आई असाल.
शिरूर तालुक्यात सगळ्यात जास्त हल्ले कुठे झाले तेवढे विचारा, आणि किती झाले वर्षात?
हो मॅडम, शिरूरचे जे अधिकारी आहेत, आले असेल ना आता, त्या लोकांनी निवेदन दिलं तुम्हाला, त्या आमच्या गावात बिबटे याची उपाय करा. हा माणूस स्वतः गेलता. या सरपंचांनी निवेदन दिलं, मग तुम्ही काय आज काय ऍक्शन घेतली? ग्रामपंचायतचं पत्र येतं तुम्हाला, आम्ही मेले यायचं प्रत्येक वेळेस. त्यावेळेस जर दोन गाड्या पिंजरे पाठवले तर काय झालं असतं?
रेस्क्यू ऑपरेशन करायचं होतं फक्त पिंपरखेड आणि चांडो केलंय का नाही हे दाखवा.
ग्रामपंचायत ठरवते ते.
चांडो गावचं ग्रामपंचायतचं लेटर आणि पिंपरखेड गावचं लेटर आहे तुम्हाला वन विभागाला.
आपल्या गावचा पोलीस पाटील नाही गेला, आपल्या गावचा पोलीस पाटील आता.
काय उपाययोजना केले ना ते दाखवा. रेस्क्यू ऑपरेशन का केलं नाही तुम्ही?
पोलीस पाटलाला म्हणा बोला. कोण आहे पोलीस पाटील गावचा, त्याला म्हणा फटाफट बोला.
काय बोलायचं?
काय तसे पोलीस
दोन गावाच्या वतीने ना निवेदन होतं.
पोलीस पाटील काय घटना घडल्या होत्या ना पोलीस पाटील.
पिंजरे लावून रेस्क्यू ऑपरेशन करायचं.
हो मॅडम, काय करणार आहे सांगा बरं तुम्ही? हो थांबा मॅडम, मॅडम बोला. आता तुम्ही आता पिंपरखेडमध्ये किंवा परिसरामध्ये काय ऍक्शन घेणार आहे सांगा बरं.
ज्या घटना झाली त्या ठिकाणी घटना झाली, बिबट्या पकडणं गरजेचं आहे.
बर.
त्या बिबट्यामुळे इतर कुठल्या घटना घडली नाही पाहिजे यासाठी आपण आता काळजी घेतली पाहिजे.
बर.
तर त्यासाठी
थांबा ना, ऐका ना त्यांचं, ऐका दादा.
बोलू त्यांना, त्यांना बोलू, त्यांना बोलू.
आता जर आपण ज्या वेळेत लावायला पाहिजे त्या वेळेत जर आपण आता कारवाई केली ना तर संध्याकाळी पिंजरा लावून काही उपयोग नाही. आता जागेवर झालं तर उद्या चोवीस तासामध्ये आपल्याला बऱ्यापैकी तिथं काम होईल.
बरं, मला-
तर आता पिंजरेच नाही लावू शकलो आपण तर काही उपयोग नाही. आपण इथं सगळं
बरं मला सांगा,
तुमचा जो concern आहे की नाही, हे बघा, मला पण समजतंय, मला पण समजतंय तुमच्या सगळ्यांची भावना काय आहे. बिबट्या नसला पाहिजे, बिबट्या गेला पाहिजे. सगळ्यात जेवढं आपल्या हातात आहे तेवढं मी करू शकते, बरोबर आहे की नाही?
बोलू द्या एक मिनिट, त्यांचं काय म्हणणे
तेच विचारतोय तुम्हाला, तुम्ही काय करू शकता ते सांगा.
मी आता तेच सांगते, आता जागेवर आपल्याला त्याला पकडणे, त्याची मुवमेंट कुठल्या साईडला आहे ते चेक करणे.
त्यांना बोलू द्या मॅडमला.
आता आपण जर खूप वातावरण त्या घराच्या शेजारचं डिस्टर्ब केलं तर तो बिबट्या तिथं जागेवर पटकन येणार नाही जिथं घटना घडली.
मग सकाळ का नाही ड्रोन फिरवला त्याच्यावर?
ऐका तर.
हो दादा, दोन मिनिटं त्यांचं पूर्ण होऊ द्या, मग आपण
तुम्ही बोला संपूर्ण, मग आम्ही बोलू.
मागच्या वर्षी यांच्या घराजवळ एक अं, म्हैस झालती, वाघाने खाल्ली होती. त्यावेळेस एकच नाही चार बिबटे तीन दिवसात पकडले होते. तसं जर साहेब असेल त्यांना स्वतः विचार, आम्ही साक्षी झाले. निकम साहेब स्वतः टाइम चालते
आता पण आपण तेच करणार आहे ना. आता आपण
एवढी माणसं तिथे गेली, आला ना, असं नाही तो पकडलेला काय करणार ते सांगा आमच्याकडे.
अ, थांबा एक मिनिट मॅडम, विषय असा आहे, एक मिनिट, तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहात. परिस्थिती ग्राउंडला अशी आहे की आता ह्या परिसरात मगाशी आपण बोललो की गेल्या दोन वर्षापर्यंत जवळपास पाच ते सात केसेस या परिसरामध्ये म्हणजे फार डेडच झाले आहेत, म्हणजे बिबट्याने हल्ला करून त्यात मयत झाल्या जांबूतमध्ये आणि पिंपरखेडमध्ये. ज्यावेळी बिबट्या तुमच्या कर्मचाऱ्यांना माहिती इथं बिबट्याचा वावर आहे, पण शेतकरी ज्यावेळी सांगतील तो तुमचा कर्मचारी खालचा भेटत नाही. मग यांनी जायचं, त्यांनी पहिलं म्हणायचं तुझं ट्रॅक्टर घेऊन ये, पिंजरा अमुक अमुक ठिकाणी, ही त्यांची जबाबदारी नाही का? नंबर दोन, आता जर तुम्ही माणसाच्या याला जर एवढी रक्कम देता तेवढी देता, शेतकऱ्यालाच म्हणणार तू एखादं शेळी आण, कोंबड्या घेऊन ये, अमुक कर तमुक कर. शासनाची काही जबाबदारी त्याच्यामध्ये नाही का अजिबात? मला एक सांग, मला बोलू द्या मग तुम्ही बोला. आमचं म्हणणं असं आहे का जो एरिया बिबट्याचा वावर जादा आहे, जिथं नरभक्षक तो आहे, त्या परिसरामध्ये तुमचा स्टाफ, आता तुमच्याकडे गार्ड आहेत, ड्युट्या नेमलेल्या आहेत रात्रीच्या, आता सगळी शेतकरी सांगतील येतात का कर्मचारी त्यांचे कधी नाही. आता ऐका, तुम्हाला ऐका एक मिनिट, ए थांब थांब मला बोलू दे. हे बघा मॅडम, त्याच्यात असे जर एखाद्या शेतकऱ्याने ऐका फॉरेस्टाच्या कडं जर साधं बोरीच्या झुडपाला जरी त्याची कुरड कुऱ्हाड लागली ना, लगेच तुमचा माणूस येणार, हे करायचं ते करायचं, तुला अमुक कर. कुणी चुकून थोडा खड्डा बुजवण्याकरता थोडा मुरुम उचलला तर लगेच शेतकरी शेतकऱ्याची शेतकऱ्याची पाईपलाईन शेतकऱ्याच्या पाईपलाईन कट करायला तुमची माणसं येतात. आमचं म्हणणं आहे जर तुम्हाला एवढी जर वनाची काळजी त्या ठिकाणी वाटते, मग आता हा ह्या परिसरामध्ये एवढ्या प्रकारे बिबट्याचे हल्ले त्या ठिकाणी होतात, याच्याबाबत तुमचा स्टाफ का अलर्ट राहत नाही याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. लोक एवढे आक्रमक का होतात का कुठंतरी तुमच्या पण डिपार्टमेंटचं कर्मचाऱ्यांचं काहीतरी लोकांचं असणारं त्यांचे संबंध म्हणा किंवा त्यांनी जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली जात नाहीत, ही प्रामुख्याने त्याच्यामागची कारण आहे. कारण हा जो एरिया आहे हा बिबट्याचा प्रामुख्याने जादा वावर असणारा हा एरिया आहे आणि इथं नरभक्षक बिबटे मागाशी तू तुम्ही जे मागाशी मान्य केलं की एकदा बिबट्याने मारल्यानंतर तो किती लांब सोडला, तो वासाने म्हणा कशाने म्हणा पुन्हा त्या जागेवर तो येत असतो, म्हणून याच्याबाबत तुम्ही काय ठोस पावलं उचलणार ते तुम्ही सांगितलं पाहिजे.
मी एकदा बोलतो, हे जे म्हणतात ना बिबट्याच्या संरक्षणासाठी काठी वाजवा, फटांगडे वाजवा, अमकं करा तमकं करा, त्या दिवशी माझ्या आहे ना शेडच्या शेडच्या आहे ना शेडच्या जाळीपाशी बिबट्या आला होता आणि मी घरातून कुत्र्याने आवाज दिला म्हणून मी घरातून बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर हातात चाबूक होता, चाबूक वाजवल्याच्या नंतर तो बिबट्या माझ्याकडे डरकाळी देऊन माझ्याकडे आला होता.
आम्ही तुमच्या माणिक डोला
मॅडम, रेस्क्यू टीम मध्ये मी काम केलेलं आहे. आपल्या ना शिरूरच्या रेस्क्यू टीम मध्ये आम्ही होतो, महेंद्र जातेंबरोबर आम्ही होतो.
पिंपरखेड आणि चांडोगाव
मॅडमला बोलू द्या बरं.
मॅडम, याच्यावरती तुम्ही काय प्रतिक्रिया
परवाच हा विषय शिरूर पुरता मर्यादित नाही राहिला आपल्याकडे. आपल्याकडे ऐका,
ऐकू द्या, हा, बोला.
जुन्नर विभागामध्ये चार तालुके आहेत आणि ह्या चारही तालुक्यामध्ये सारखा प्रश्न आहे.
हो, एक मिनिट, एक मिनिट, हो, जरा हो का, हे पत्र आहे बघा. एक मिनिट दाखव. तुम्हाला
दोन मिनिटं
बोलणं होऊ द्या.
इकडे या, पुढे या, पुढे या.
तर मागच्या तीस तारखेला खासदार साहेब अमोल कोल्हे साहेब, इथले आजी माजी सगळे अ, आमदार साहेब वगैरे सगळ्यांची मिळून गावातल्या सरपंच लोकांसोबत एक बैठक झाली की आपण काय करू शकतो, विन- वन विभागाला काय अ, अडचणी आहेत, लोकांना काय अडचणी आहेत आणि ह्या अडचणी आपण वरच्या लेवलला कशा सांगू शकतो. ह्या मीटिंगचे मिनिट्स वाटल्यास मी तुमच्यापैकी कुणाला तरी पाठवते. ऐका ऐका तर ऐका तर सर, मी काय सांगते ऐका.
मी ऐकली आखी.
ह्याच्यातनं आपल्याला जे करायचंय ते जर साध्य करायचं असेल तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला परवा गेलो होतो. आता
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.